मी म्हणलं नाही, काय जरी असलं तरी माझ्या शेतकऱ्याची दिवाळी जर गोड करायची असेल तर शंभर रुपये द्यावंच लागेल, तोटा झाला तरी हरकत नाही. त्यांनी एका मिनिटामध्ये होकार दिला आणि दुसऱ्या कारखान्याची टेंडर मधनं साखर घेऊन आणून आपल्याला साखर वाटप तीन दिवसात केलं का नाही? साखर वाटप साखर का नाही केलं? शंभर रुपये मिळाले का नाही? निरा भीमाने शंभर रुपये दिले, साखर वाटप केली. मग माझा प्रश्न असा आहे की आपले लोकप्रतिनिधी कृषी मंत्री आहेत, खूप अभ्यासू आहेत, खूप चांगलं काम करतात, त्यांच्यावर अख्ख्या राज्यातल्या दोन कोटी शेतकऱ्याचं भवितव्य अवलंबून आहे. का हो तुम्ही भवानीनगरला शंभर रुपये दिवाळीला दिले नाही? का दिले नाही शंभर रुपये दिवाळीला? छत्रपती कारखाना तर या महाराष्ट्रातला पॉइनर कारखाना आहे. त्या कारखान्याकडे बघून या महाराष्ट्रातली कारखानदारी उभा राहिली. विखे पाटलांच्या कारखान्यावर महाराष्ट्रातली कारखानदारी उभा राहिली. आणि तुमच्या कारखान्याला साठ वर्ष झाले, म्हणजे आमचं वय आहे तेवढं त्या कारखान्याचं वय आहे. का शंभर रुपये तुम्ही दिले नाही? तुम्ही आमच्या कारखान्याचं कर्ज काढता, तुमच्या कारखान्यावर गेल्या बारा वर्षामध्ये साडेसहाशे कोटी रुपयाचं कर्ज काय केलं? विचारायचं नाही मी तुम्हाला, मी स्वतःच ठेवायचं झाकून. आणि म्हणले निरा भीमा कारखाना म्हणले कर्जात बुडलेला आहे, कर्मयोगी कारखाना कर्जात बुडलेला आहे. आता कोण कुठं बुडलेला आहे येणारा काळ ठरवणार आहे. आता अडचणी संपलेल्या आहेत मित्रांनो आपल्या या ठिकाणी. कारण तुमची जबाबदारी होती. या दोन कारखान्यामध्ये चाळीस हजार शेतकरी ऊस घालतात, चाळीस हजार. काय सगळे मला मत देतात का? नाही, लोकशाही आहे, त्याच्या मनाप्रमाणे देतात ते. मग तुमची जबाबदारी नव्हती का? आज इथं आमचं ड्रॉवल बंद करायचं, प्लेजचं कर्ज बंद करायचं, निरा भीमाचा इथेनॉलचे म्हणले पैसे भरा, वीस कोटी रुपये भरले, पन्नास कोटीची शिफारस झाली, नाही दिलं कर्ज, अजून दिलं नाही कर्ज. आणि पत्र पाठवलं आम्हाला बँकेने. त्या पत्रात काय लिहिलं माहिती का बँकेने? भविष्य काळात निरा भीमा साखर कारखाना तोट्यात जाऊ शकतो म्हणून तुमचं कर्ज नामंजूर करू. भविष्य काळात. मग माझं त्या पीडीसी बँकेच्या चेअरमनला आव्हान आहे, निरा भीमाचा भविष्यकाळ बघ, सहा हजार दोनशे टन प्रतिदिन कारखाना चाललाय, सव्वा अकरा टक्के रिकव्हरी आहे. हे भविष्यकाळ आहे तुमचं, हा भविष्यकाळ आहे. तुमच्या सगळ्या बँका आम्ही चालवल्या, आम्ही उभा केल्या त्या बँका, तुम्ही नंतर त्या बँकेचे मालक झालाय. कोणती मदत केली बँकेने सांगा मला तुम्ही? तुमचं अकरा टक्के आणि बारा टक्के व्याज आहे, कधी वाटलं नाही तुम्हाला? अरे शेतकऱ्याची बँक आहे, दोन दोन संचालक आहेत आपले भाऊ या भागातले, दोन दोन संचालक बिनविरोध जातात, आम्ही बिनविरोध केले त्यांना तीन वेळा. तुमची जबाबदारी नाही का? का असा ठराव झाला नाही जिल्हा बँकेमध्ये? जर एनसीडीसी जर आठ टक्क्यांनी प्लेजला कर्ज देत असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया जर आठ टक्क्यांनी कर्ज देत असेल पीक कर्जाला, तर का जिल्हा मध्यवर्ती बँक अकरा टक्के साडे अकरा टक्के या ठिकाणी व्याज लावती? का तुम्हाला विचारणार नाही कुणी?
हो, आता आम्ही जाब विचारू तुम्हाला, बँक आमची आहे, तुमची बँक नाही. या शेतकऱ्यांनी कष्ट करून ती बँक उभा केलेली आहे. काय बँकेची मदत आहे आपल्याला सांगतो. हा, मी सगळं अडवायचं, आता मागं लागलेत, प्रस्ताव दे, आम्ही विचार करतो, निरोप यायला लागले, सांगतो आता. म्हणलं आता राम राम म्हणलं, वेळ संपली आता म्हणलं.